पानचिंचोली प्राथमिक आरोग्य केंद्राचा भोंगळ कारभार. ख्रिसमस हा राष्ट्रीय सण म्हणून डॉक्टर सुट्टीवर, आरोग्य केंद्रात मात्र नर्स आणि पार्ट टाइम कर्मचारी. वैद्यकीय अधिकारी आरोग्य केंद्रात मुक्कामास राहतच नाहीत. जिल्हा वैद्यकीय आरोग्य अधिकारी लक्ष देणार का? निलंगा तालुक्यातील पानचिंचोली हे प्राथमिक आरोग्य केंद्र कायमच वादाच्या भोवऱ्यात असतं. काही दिवसांपूर्वी आरोग्य केंद्रात ॲम्ब्युलन्स असून बंद अवस्थेत आहे, तर आरोग्य केंद्रात स्वच्छता नाही आणि वैद्यकीय अधिकारी मुक्कामास राहत नाहीत. यासाठी पानचिंचोली येथील विठ्ठल जाधव यांनी उपोषण केलं होतं. परंतु उपोषण होऊन 10 दिवस सुद्धा झाले नसतील तरी येथील वैद्यकीय अधिकारी अकडे हे सकाळी 10 वाजताचा नाताळ हा सण म्हणून निघून गेले. येथील कर्मचाऱ्यांना विचारणा केली, डॉक्टरांची पाठराखण करणारे डॉक्टर क्वार्टरवर आहेत असं सांगितलं, परंतु प्रत्यक्षात असं दिसून आलं नाही. यावेळी छावाचे तालुका अध्यक्ष दास साळुंखे यांनी या घटनेची पोलखोल करत डॉक्टरांची चांगलीच हजेरी घेतली. यावेळी डॉक्टरांनी यावेळेस माफ करा, यापुढे असं होणार नाही असं सांगितलंय. परंतु प्रश्न असा आहे की इमर्जन्सी सेवा असलेल्या पानचिंचोली प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टरांचा मात्र कायम हलगर्जीपणा असल्याचं दिसून येते. बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी रात्री 9 वाजता एक पेशंट एक तास अगोदर आरोग्य केंद्राच्या पायरीवरच बसून होता. तिथं डॉक्टर नसल्यामुळे त्या पेशंटला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन आपला इलाज करावा लागला. त्यामुळे पानचिंचोली आरोग्य केंद्र हे मात्र शोभेचीच वस्तू दिसून येत आहे का, असा सवाल आता निर्माण झाला. याबाबत जिल्हा वैद्यकीय अधिकारी बालाजी शिंदे यांना विचारणा केली असं त्यांनी कामात कुचराई करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल असं सांगितलंय.
आलोय मी ह्याच्यावरती सर, आपल्या दवाखान्यामध्ये आलोय उपकेंद्रावरती.
सिस्टर.
इथं कोण सिस्टर उपलब्ध नाही, कोणच नाही सर. मुलगा पायरीवर येऊन बसविला इथं आणून. मला फोन केला गेला, मी आता आलो गाडी घेऊन साहेब. तुम्ही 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 कुठं आहात सर? आज कशाची सुट्टी आहे तुम्हाला सर?
मी DHOला लाईनवर घेतो म्हणा.
सर, DHO साहेबाला मी बोललो, लाईनवर घेऊ का DHO साहेबाला? नाही नाही नाही, ती तुमचं झालं ऑपरेशनचे पेशंटची बाकी म्हणून तुम्ही आता सध्याला इथे उपलब्ध पाहिजे ना. दोन दोन हॅलो, MO साहेब असताना एक जण सुद्धा इथे उपलब्ध नाही सर. पेशंट तो का तिथं पायरीवरती पोट दुखू लागले म्हणून गट बोलू लागलाय ते सर. नाही नाही नाही, मी पेशंट घेऊन आलो इथं सर. तुम्ही मला खोटं का बोललात? माझी सुट्टी आहे म्हणलात ना तुम्ही आज साप्ताहिक.
DHOला घेतो लाईनवर म्हणा.
हां, हॅलो, मी DHO साहेबांना लाईनवर घेतो. हॅलो.
नाही नाही नाही, स्टाफ नर्स असतील ना, तुमचा कोण आहे मला माहिती नाही.
तुम्ही मुक्कामाला डॉक्टर.
त्यांना घ्यायचा अधिकार आहे का? त्यांना पेशंट तपासायचा अधिकार आहे का नर्सला? तुम्ही एमओ इथं दोन दोन एमओ ठेवून सुद्धा एक जण सुद्धा इथं पानचिंचोलीला तुमच्यावरती उपोषण केला त्या जाधवने 8-8 दिवस. त्याला उपोषण करण्याची वेळ का आली तुमच्यासारख्या ह्यातल्या वागणुकीमुळं?
कशामुळं पेशंट मारून घाले की?
आता सर, आता हा पेशंट मारून घालायचा का? इथं पेशंट पशी आम्ही बघू शकतो. पेशंट इथं पायरीवरती बसला, पायरीवरती बघा इथं. एक तास झाला त्याला मला फोन करू लागला सहा सहा वेळ. मी आत्ता गाडी घेऊन आत्ता आलो लगेच. तुम्ही खोटं बोलू का? मग साप्ताहिक सुट्टी नाही तर तुम्ही कसं काय दोन दोन एमओ दिलेले आहेत प्रशासनाने? एवढ्या तुम्हाला दोन दोन लाख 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 रुपये पगारी कशासाठी दिले?
सेवकाच्या जीवावर सगळं सोडून फिरलाले.
हा ना, आता इथं एक जण सेवक तेवढे आहेत आणि आता मॅडम आल्या तर नर्स मॅडम जेवायला गेले होत्या म्हणते. नर्स मॅडमला म्हणजे त्यांना तपासायचा अधिकार आहे का इथं? एमओ साहेबाला दोन दोन एमओ आहेत ना इथं.
तुम्ही आत्ताच्या आत्ता तुम्ही इथे या म्हणा मुक्कामाला.
मग? सर, मला इथं शासकीय आपल्याला काय इथं क्वार्टरवर राहायचा अधिकार आहे सर. तुम्ही मुक्कामी इथे या. हो नाही, आत्ताच्या आता तुम्ही इथं राहायला पाहिजे तुम्ही सर इथं.
DHOला घ्या लाईनवर.
हो का इथं?
DHOला लाईनवर घेऊ लागू म्हणून सांगा.
ते बाजूला कोण बोलतंय ते? विनाकारण तुम्ही अशा समोर जर पेशंटला त्रास होत असेल, 24 तास काय करता सर तुम्ही? 24 तास काय सेवा देऊ शकता तुम्ही सर्वसामान्यांना? आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही सर्व पशी पोहोचू शकत नाही. आत्ताच इथे या पानचिंचोलीमध्ये एका व्यक्तीने 8 दिवस उपोषण केला, त्याला खोटं आश्वासन देऊन तुम्ही असेच उठवलं का त्याला सुद्धा उपोषणाहून? आज पायऱ्यावरती तुमच्या पेशंट पडलेला इथं मी समोर बघू शकता साहेब तुम्ही. तुम्ही आता आज आत्ताच्या आता सर इथं मुक्कामी या आणि केव्हाही इथून पुढे हा गय केली जाणार नाही साहेब. कायम इथं एक जण एमओ कायम इथं मुख्यालय राहायला पाहिजे साहेब. नाही नाही नाही, पहिले तुम्ही इथे हे करा. मी THO साहेबाला लाईनवर घेतलोय साहेब. तुम्ही खोटं बोलून दिशाभूल करता का? आमची दिशाभूल करू लागला म्हणजे सर्वसामान्याला कसं करता असाल?
DHOला घ्या लाईनवर. तुम्ही लाईनवर राहा म्हणा DHO.
तुम्ही नाही नाही, मी DHO साहेबाला बोलतो साहेब. तुम्ही लाईनवर राहा तुम्ही, मी DHO साहेबाला बोलतो.
9970 05 4408.
आपण ज्या मोबाईल नंबरवर संपर्क करू इच्छिता तो सध्या व्यस्त आहे. कृपया काही वेळानं डायल करा.
चुकीचं आहे ना? सर्वसामान्याला जर अशी हेल्थ होत असेल, शुभम, तुम्ही सुद्धा एक प्रायव्हेट ह्याच्यामध्ये दवाखान्यात काम करतात, तर किती अवघड आहे. आणि आम्ही तुम्हाला व्यवस्थित बोलतोय की बाबा तुम्ही कुठं आहात सर? आज मला साप्ताहिक सुट्टी आहे, मी कुठे दिशा करतात. साप्ताहिक सुट्टी आहे सर? नाही, तुमचं वेगळं आहे. तुम्ही मला एक गोष्टी बोललो का आधी?
त्यांनी कोण आहेत?
आजी तुमचं
कोण आहेत त्यांनी? त्यांनी कोण आहेत? नाही नाही, त्यांनी कोण आहेत?
हा.
कोण आहेत त्यांनी इथं दवाखान्यात?
आजी, आपला काय दवाखान्यात काही पेशंट आहात का आपण?
आम्ही नाईटला हो.
हा, पार्ट टाइम नाईट लावत का?
आम्ही नाईटला हो.
बर, कसं आहे मॅडम, तुम्हाला अधिकार आहे का मॅडम नर्स लोकांना पेशंट तपासायचा? एमओ साहेबालाच आहे ना? एमओ साहेब तुमच्या दवाखान्यामध्ये, रुग्णालयामध्ये दोन दोन दिले असता सुद्धा एक जण सुद्धा उपलब्ध नाही. मॅडम, पेशंट तुमच्या पायरीवरती बसतोय. साहेब आता लातूरून आयुष आराम मध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.